नमस्कार मित्रांनो, सध्या Bigg Boss Marathi season 5 या कार्यक्रमाची सर्वत्र जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. दरम्यान बिग बॉस मराठीमध्ये स्पर्धक असलेली निक्की तांबोळी ही घरामध्ये ज्या प्रकारे राडे घालत आहे ते पाहून अनेकांच्या भुवया उंचावत आहेत. दरम्यान निक्कीच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फारच कमी लोकांना माहीत असेल. अभिनेत्री निक्की तांबोळी ही हिंदी नसून मूळची मराठी कुटुंबातलीच आहे. तिचा जन्म छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला आहे. नंतर ती कुटुंबासह डोंबिवलीला आली. हिंदी बिग बॉस नंतर 2021 साली तिच्या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता. कारण 2021 साली कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत निक्की तांबोळीच्या कुटुंबावर मोठा आघात झाला. आधी तिच्या आजीचं कोरोनामुळे निधन झालं. यानंतर 14 दिवसांनी तिच्या लहान भावाचंही कोरोनामुळे निधन झालं. तिचा भाऊ जतीन अगदी लहान वयातच हे जग सोडून गेला. त्याला नमोनिया असताना कोरोनाचं निदान झालं होतं. त्याची कोरोनाशी झुंज अपयशी ठरली. निक्कीच्या वडिलांनी आधी आई आणि काही दिवसातच लेकालाही गमावल्याने ते मोठ्या धक्क्यात होते. हे दुःख निक्कीने सोशल मीडियावर भावूक पोस्ट लिहून शेअर केलं होतं. निक्कीने भावासोबतचे सोशल मीडियावर अनेक फोटो शेअर केले होते. भावाच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त तिने रक्षाबंधनाची आठवण देणारा फोटो देखील शेअर केला होता. तर तुम्ही बिग बॉस मराठी पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.